मराठा समाजाला न्याय देताना काढण्यात आलेल्या जीआर संदर्भातली हा जीआर विरोधामध्ये सकल ओबीसी संघटना, वकील संघटनांची आज नागपूरमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी असणार आहेत उपस्थित. तर दुपारी 1 वाजता MTDC या कॉन्फरन्स हॉलमध्ये ही बैठक होणार आहे. या बैठकीसंदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी प्रवीण मुधोळकर. प्रवीण, महत्त्वाची बैठक किती वाजता सुरू होईल, कोण कोण उपस्थित असेल?
ही बैठक 1 वाजता सुरू होईल. विजय वडेट्टीवार या बैठकीला उपस्थित राहतील. बबनराव तायवाडे यांनी ज्या पद्धतीनं आंदोलन केलं होतं आणि नंतर ते आंदोलन मागे घेतलं, साखळी उपोषण मागे घेतलं, त्यानंतर काही ओबीसी संघटनांमध्ये हे नाराजी होती आणि त्यांचं म्हणणं होतं की हे आंदोलन सुरू ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे, सकल कुणबी समाजाच्या जे काही लोक होते त्यांनी सकल ओबीसी महासंघ स्थापन केला आहे आणि त्यांच्या वतीनं हे आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. त्यामुळे आंदोलनामध्ये विजय वडेट्टीवार राहणार आहे आणि जो GR काढला आहे सरकारनं, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्याच्या वेळेस जो GR दिला होता तो त्या GRच्या संदर्भात कोर्टात जाण्यासंदर्भात सुद्धा हालचाली या बैठकीत होणार आहे.
निश्चित प्रवीण, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर दुसरी बातमी आहे, सातारा कुणबी नोंदीचा अहवाल हा सोमवारी सादर होणार आहे. सातारा जिल्हाधिकारी अहवाल सादर करणार आहेत, तर लगेच अंमलबजावणी होण्याचीही शक्यता आहे. हा अहवाल मराठा कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी निर्णायक ठरू शकतो, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामधील हजारो मराठा कुटुंबांना आरक्षणाचा लाभ मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या संदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी राहुल कुलकर्णी. राहुल, सातारा कुणबी नोंदीचा अहवाल सोमवारी सादर होणार आहे. अतिशय महत्त्वाचा अहवाल हा सादर होणार आहे आणि त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. नेमकं काय या अहवालामध्ये असणं अपेक्षित आहे?
एकतर या सातारा अहवालाचं म्हणजे सातारा गॅझेटचं महत्व असं की इथे वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदी आहेत. हैदराबाद संस्थांच्या नोंदी ह्या सामूहिक स्वरूपाच्या गावनिहाय नोंदी आहेत की अमक्या गावात इतक्या नोंदी. सातारा संस्थांमध्ये तसं नाहीये, तिथे वैयक्तिक स्वरूपाच्या नोंदी आहेत आणि हा गॅझेट आपण एका महिन्याच्या आत लागू करू असं शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोज जरांगे पाटील यांना शब्द दिला होता आणि त्याप्रमाणे ही कार्यवाही होताना दिसते आहे. काल या संदर्भात पुण्यामध्ये विभागीय आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये आणि शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जी काही बातमी येते त्याप्रमाणे सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या संदर्भातला सगळा अभ्यास केलेला आहे. सोमवारी हा अहवाल सातारा जिल्हाधिकाऱ्यांचा मंत्री उपसमितीकडे सादर होईल. त्याच्यामध्ये 56,000 पेक्षा जास्तच्या नोंदी आहेत असं समजतं आहे आणि मग त्या नोंदीच्या आधारावरती सातारा गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये सरकार निर्णय घेऊ शकतं. आणखीन एक मोठी बातमी आपल्याकडे आहे आणि ती अशी आहे की सातारा संस्थांबरोबरच औंध संस्थान सुद्धा त्याचं गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा काही दिवसामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. आणि तिसरा महत्वाचा भाग म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेत काल जिल्हा परिषदांच्या आरक्षणाच्या सोडती जाहीर झाल्या आणि त्यामुळं ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेतलेलं आहे अशा लोकांना सुद्धा या आरक्षणाचा लाभ होईल असं शिवेंद्रराजे भोसले यांना वाटतं आहे, कारण ज्यांची कुणबी प्रमाणपत्र निघाले तर ते ओबीसी आहेत. तर अशा 3 एकत्रित जर गोष्टी बघितल्या आपण तर मराठा समाजासाठी एक मोठं पाऊल सरकार उचलताना आपल्याला दिसतं आहे.
निश्चित राहुल, मात्र हैदराबाद गॅझेटियर संदर्भात GR निघून सुद्धा अद्याप सुद्धा अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. SOP निघालेली आहे तरी सुद्धा अद्याप कुणी अर्ज करत नाही. हे दोन गॅझेटियर समोर आल्यानंतर सुद्धा तो संभ्रम दूर होण्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे.
सरकारने प्रयत्न केलेले आहेत, फक्त प्रशिक्षण हा एक जो भाग आहे तो आणि हैदराबाद संस्थानातल्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या वैयक्तिक पातळीवरती नसल्यामुळं जी अडचण येणार आहे ती मोठी गोष्ट आहे, कारण वैयक्तिक नोंदी नाही आहेत, गावनिहाय नोंदी आहेत. तर गावनिहाय नोंदींची वैयक्तिक पातळीवरच्या नोंदीमध्ये परावर्तित करताना अनेक अडचणी येऊ शकतात, खास करून प्रशासनाला, कारण उत्तरं शेवटी प्रशासनाला द्यायची आहेत कोर्टामध्ये किंवा पुढे सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया असली तरी राजकीय पक्ष येतात जातात, मुख्यमंत्री बदलू शकतात भविष्यामध्ये किंवा सरकार बदलू शकतं किंवा दीर्घकाळ हेच सरकार राहू शकतं. प्रश्न आहे तो प्रशासनाला उत्तर देण्याचा आणि म्हणून हैदराबाद गॅझेटेड संदर्भामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत की या संदर्भामध्ये प्रशासकीय यंत्रणा संभ्रमात आहे. सातारा संस्थांमध्ये मात्र असं होण्याची काही शक्यता नाहीये, कारण ज्यांच्या वैयक्तिक नोंदी आहेत त्यांना थेटच लाभ होणार आहे. फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढाईमुळे झालं असं की त्या वैयक्तिक नोंदी शोधल्या गेल्या आणि म्हणून समाजाला कळलं की आपल्या गावामध्ये इतक्या आपल्याच नोंदी आहेत, त्याप्रमाणे ते सातारा प्रमाणपत्र घेईल. खरोखरच मोठी अडचण असणार आहे ती हैदराबाद संस्थानातली आणि त्याबद्दल अजूनही प्रशासन निश्चितपणे चाचपडत आहे, याबद्दल काहीच दुमत नाही.
निश्चित राहुल सर, खूप खूप धन्यवाद सविस्तर माहिती करता. आणि पुढची तिसरी महत्त्वाची बातमी आहे, मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं याकरता राज्य सरकारनं SEBC कायदा तयार केलेला होता आणि या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सुद्धा याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार या याचिकांवरती सुनावणी घेण्यासाठी न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती निजामुद्दीन जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या त्रिस्तरीय पूर्णपीठाची स्थापना करण्यात आली आहे. पूर्णपीठासमोर सुनावणी होणार आहे. या संदर्भातली माहिती देत आहेत माझे सहकारी ऋतिक गणकवार. ऋतिक,
नक्कीच तृप्ती, आपण पाहतोय फेब्रुवारी 2024 मध्ये हे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं होतं. आर्थिक मागासलेपण, सामाजिक मागासलेपण या निकषांवरती 10% आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं होतं. अनेक अहवाल जे समिती आहे ती गठीत करण्यात आलेली होती, त्या पार्श्वभूमीवरती हे आरक्षण देण्यात आलेलं होतं आणि आता त्याच्या सुनावण्या झालेल्या आहे आणि आज त्याची अंतिम सुनावणी आहे. 11 वाजता ही सुनावणी सुरू होणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे संदीप मारणे आणि निजामुद्दीन जमादार हे न्यायमूर्ती आहे, यांचं खंडपीठ जे आहे ते सुनावणी घेणार आहे. एकंदरीत आपण पाहतोय या मागच्या 2 तारखेला देखील एक GR pass झालेला हैदराबाद गॅझेटचा, तो देखील या सुनावणीमध्ये चर्चेचा मुद्दा राहील, कारण की काही दिवसांपूर्वीच हे आरक्षण लागू झालेलं आहे आणि 2024चं हे आरक्षण, त्यामुळे आता या संदर्भातली ही सुनावणी पार पडणार आहे. आणि हे न्यायालयाने मागच्या सुनावणीमध्ये म्हटलेलं होतं की मराठा समाज हा कसा मागास आहे हे सिद्ध करून दाखवावं, त्या पार्श्वभूमीवरती आता ही सुनावणी पार पडते. वादी आणि प्रतिवादी हा मुद्दा आता आपला मांडणार आहेत की मराठा समाज मागासलेला आहे की नाही, या संदर्भात आता ही सुनावणी होणार आहे आणि न्यायालय काय निरीक्षण नोंदवणे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तृप्ती.
निश्चित ऋतिक, धन्यवाद सविस्तर माहिती करता.